श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीमधील प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार प्रशांत रामदास सिदनकर व नयमा जाफर बेपारी यांनी प्रभागातील नागरिकांच्या अडचणी समजून घेऊन विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवला आहे. यावेळी महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील काँग्रेसचे नेते प्रशांत ओगले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज महाविकास आघाडीच्या वतीने घटक पक्ष आम्ही काँग्रेस यांच्या वतीने जे उमेदवार आहेत पाच नंबर वॉर्डमधले, एक प्रशांत सिदंकर आणि दुसरे आमच्या नैमा नैन नैमा बेगम बेपारी यांच्या प्रचारार्थ आज मी पाच नंबर वॉर्डामध्ये फिरतो आहे. आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की दोन्हीही उमेदवार हे सर्वसाधारण सर्वसाधारण कुटुंबातले आहेत. एक जर आपण पाहिला प्रशांत सिदंकर हा एक उच्च शिक्षित तरुण आहे आणि दुसऱ्या ज्या आमच्या महिला उमेदवार आहेत त्यांना या सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाची जाण आहे. आणि मला असं वाटतं की ज्या लोकांना वॉर्डातल्या प्रश्नांची जाण आहे अशाच उमेदवारांना खऱ्या अर्थाने लोकांनी, मतदारांनी निवडून दिलं पाहिजे. आपण जर पाहिलं तर मी संपूर्ण श्रीगोंदा शहरात पा फिरतोय, गेल्या मागच्या पंधरा वीस दिवसापासून मी फिरतोय. कुठल्याही ठिकाणी चालायलाही रस्ता नाही आहे, गटारीची अवस्थाही विचित्र आहे. मला असं कळलं की लाईट लाईटीचं प्रमाण तर आपल्या पत्रकार बांधवांना पण माहिती आहे की लाईट किती प्रमाणात इथं जाते. अजून सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की ऑल्टरनेट डे इथं पिण्याचं पाणी सुटतं, परंतु जी पाणीपट्टी घेतली जाते ही महिन्याची पूर्ण पाणीपट्टी घेतली जाते. मग हा घोळ कोण करतं आहे, ह्याच्याकडे लक्ष कोण देतं आहे का? हे आपल्या माध्यमातून मी मतदारांनाच हा प्रश्न विचारतो की आपण ज्या ज्या लोकांना निवडून देता त्यांनी आपल्या वॉर्डामध्ये किती प्रकारचं काम केलं. हे जे सत्तेतले बसलेले जे कोणी प्रतिनिधी आहेत ते प्रत्येक वेळेस सांगतात की आम्ही सत्तेमध्ये आल्यावरती हे करू ते करू, परंतु मतदारांनी खऱ्या अर्थाने जागं होण्याची आज ही खरी गरज आहे. महाविकास आघाडीतला जो पॅनल आहे ते आमचे आदरणीय बाबासाहेब बोस, आमचे साजनभैया पाचपुते असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील, आमदार हेमंत तात्या ओगले असतील, खासदार निलेश लंके साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली हा पॅनल आम्ही उभा केला आहे. तुम्ही जर महाविकास आघाडीतले सर्व घटक पक्षांचे अधिकृत उमेदवार जर पाहिले तर तुम्हाला एक कळेल की याच्यात कुठलाही पार्श्व राजकीय पार्श्वभूमी नसलेला उमेदवार आम्ही दिलेला आहे.
की ज्याला जनतेच्या प्रश्नाची जाण असली पाहिजे. आज जर आपण पाहिलं, कचऱ्याचा विषय आहे, रस्त्याचा विषय आहे, गटारींचा विषय आहे, तरुणांचा विषय आहे. आज जर पाहिलं तर ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा आपल्या श्रीगोंदा शहरामध्ये कुठेच दिसत नाही की त्यांनी आपला वेळ ज्या ठिकाणी घालवावा असं कुठलंच ठिकाण आपल्याला दिसत नाही. मी आपल्या माध्यमातून सांगतो, आश्वासनं भरपूर करू शकतो, परंतु सत्तेत आल्यावरती कुठलंही आश्वासन जे सत्तेत होते त्या लोकांनी आजपर्यंत पाळलेलं नाही. मी आपल्या मार्फत एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्या ज्या गोष्टी आता आपण बा बाहेरच्या नगरपालिकेमध्ये पण पाहिले की जर महिलेच्या नावावरती जर ते घर असेल तर त्यांना पन्नास टक्के या ठिकाणी डिस्काउंट नगरपालिकेच्या मार्फत दिला जातो. मग आपल्याच नगरपालिकेत का नाही? काही लोक सांगतात केंद्रात सत्ता त्यांची आहे, राज्यात सत्ता त्यांची आहे, प्रतिनिधी त्यांचे आहेत, परंतु मग ह्या बाकीच्या जर तालुक्यांमध्ये शहरांमध्ये हे सगळ्या गोष्टी चालू असतील मग आपला श्रीगोंदा शहर आणि श्रीगोंदा तालुका याच्यापासून वंचित का? म्हणून मी आपल्या माध्यमातून एक सांगू इच्छितो, मतदार बंधू भगिनींना विनंती करतो आपल्या माध्यमातून की आमच्या बेपारी आणि सिद्धंकर ह्या पाच नंबर वार्डातून उभे आहेत, यांना आपण प्रचंड बहुमताने विजय कराल. हा येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपण जे काही आमच्याकडून काम अपेक्षित करताय, कारण शेवटी आम्ही आज सांगू की आम्ही हे करू ते करू, परंतु ते कोणच करत नाही. त्याच्यामुळे आपण जे सांगणार, मतदार जे काम सांगणार ते काम करण्याची ताकद ह्या माझ्या दोन्ही उमेदवारांमध्ये आहे. त्याचबरोबर ज्यांनी पन्नास वर्ष या श्रीगोंदा तालुक्याचं राजकारण केलं अशा आदरणीय बाबासाहेब बोस यांच्या सुनबाई गौरी गणेश बोस या तुतारी चिन्हावरती नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहे. त्याही अतिशय सुशिक्षित शिक्षित महिला आहेत. माझ्या माहितीप्रमाणे अशा सुशिक्षित जर महिलांना प्रतिनिधित्व करण्याची संधी श्रीगोंद्यातील मतदारांनी दिली तर भविष्यात नक्कीच आपल्या श्रीगोंदा नगरपालिकेचं नाव हे लौकिक होईल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
माझं नाव प्रशांत रामदास सिदनकर, मी काँग्रेसकडनं उमेदवारी करतो आहे. वार्डामध्ये जर पाहिलं तर बाया झाडायलाच येत नाही आहेत. म्हणजे जो रस्त्यावरचा कचरा असतो ना, ते उचलणारी यंत्रणाच न आपल्या वार्डामध्ये उपलब्ध नाही आहे. जे घंटा गाड्या आहे ते दिवसाआड येते. जर सुका कचरा साचून ठेवू शकतो, पण ओला कचरा काय होतो, एक दिवसात सडून जातो आणि त्याचा घरात वास येतो, तोही येत नाही. त्यानंतर धूर वा मारणारा बाबा जो असतो मच्छरांसाठी, तोही जवळपास चार वर्ष झालं वार्डात आलेला नाही आहे. त्यामुळे डेंग्यू मलेरियासारखे आजार भयंकर प्रमाणात होत आहेत, त्यामुळे अख्खं कुटुंब आजारी पडल्यागत होते. हे एक गोष्ट होती. आणि त्या दुसरी गोष्ट म्हणली तर वार्डामध्ये येड्या भाबळीचे झाडं खूप वाढलेले आहेत, गवतही वाढले, आता पाऊस होऊन गेलेला आहे. इतके मच्छर डास हे आहेत. काही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहेत, काही वादातल्या प्रॉपर्टी आहेत, मान्य आहेत, पण नगरपालिकेची ही जबाबदारी की तिथं साफसफाई करून जो कचरा निर्माण झाला किंवा जे बाबळी आहेत त्या तोडून थोडी स्वच्छता केली तर नागरिकांना दिलासा भेटेल अशी अपेक्षा आहे. आणि ही सर्व काही कामे मी स्वतः ज्यावेळेस आणि आमच्या साथीदार व्यापारी ज्यावेळेस होऊ त्यावेळेस आम्ही शंभर टक्के हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही करू आणि सुखसुविधांनी भरपूर आमचा वार्ड बनवू. धन्यवाद.
नमस्कार, मी निसार जाफर बेपारी. मी दोन हजार एकोणीसला या वा वार्डाचा नगरसेवक होतो. आता इकडचा भाग वाढलेला आहे. पहिले आमच्या वार्डात ढोरगल्ली, लावार गल्ली, जमादार गल्ली असा भाग होता. ढोरगल्लीत वीस वीस वर्षापासून रस्ते नव्हते, तिथले पूर्ण रस्ते मी केले. लावार गल्लीतले रस्ते केले, परत जमादार गल्लीतले रस्ते केले, परत कब्रस्तान सुशोभीकरणचे कामं केले. आता महिला राखीव पडल्यामुळं माझी आई इथं उमेदवारी करत आहे, नाही माझ्या जाफर बेपारी पूर्ण कामं करत एवढी गावात देतो आणि थांबतो.
Lokkranti News करिता व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर मचे, श्रीगोंदा.